हॅलो.
बघा, ही लढाई कोणाची आहे? सगळ्याची आहे.
ओके, लाईव्ह सुरू झालं.
मी माझ्या याच्यात जर कोणी अकोल्याचे आज आलेले जात तो काही भाग नाहीये, पण जे घरी आहेत
बोलू का?
सागर भाऊ, काय तुमच्या भावना त्याच्या विद्यार्थ्यांच्या?
त्यांनासाठी हा संदेश जाणार आहे.
एकदा सर्व सर्व विद्यार्थ्यांचा फोटो दाखवा आम्हाला. क्या बात.
आणि बघा, अजून एक तुम्हाला सांगू इच्छितो, यामध्ये 36 जिल्ह्यातले सर्व युवा प्रशिक्षणार्थी आलेले आहेत.
किती मुलं आले?
तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी तुम्ही संघटना स्थापन करा आणि जिल्ह्याच्या ठिकाणी सुद्धा संघटना स्थापन करा. त्याचा अध्यक्ष उपाध्यक्ष निवडून द्या, त्याच्याकडे जबाबदारी देऊन द्या, बाबा हे तुला काम करायचं.
एक सर बोला तुम्ही, बोला बोला.
आता येथील लढाई सुरू झालेली आहे, पण लढाई हे एकट्यात लढल्या जात नाही, ध्यानात ठेवा. लोकांना पहिले आपल्याला विश्वासात घ्यावं लागेल. मतभेद होतात, पण एवढे मोठे एवढे मोठे आमदार खासदार मुख्यमंत्री साहेब लोकांवर टीका होतात. आपल्या संघटनेतले लोक अध्यक्ष उपाध्यक्ष आपल्याला टीका होणारच आहे, हार म्हणून चालणार नाही. त्यामुळे राग दोष हा विसरून जायचा आहे. आणि जेव्हा जेव्हा तुम्हाला कुठे जेव्हा मोर्चेसाठी बोलत असेल तर तुम्ही तर याच लोक बघा मेसेज एवढे टाकतात ग्रुपवर, अरे बाप रे बाप, असं वाटतं घरूनच मोर्चा विजय करते का काय नाही, तरीच टाकते, झोपता झोपता टाकते.
हो, आले नाही का?
100% उपस्थिती असली पाहिजे, हा झोपेलच असते.
आले नाही का? हॅलो.
आता मला सांगा, व्हॉट्सअपवर तर 100% उपस्थिती टाकते तो, याच लागते आणि तोच येत नाही, तो दुसऱ्याने पेटून दिली, दुसरा तिसऱ्याने फोन करते, भाऊ मोर्चा चालतं का, भाऊ माझ्या शेतात पंड्या लागते, भाऊ पेरेल आहे, तू जाय आजचे दिवस तूच सांभाळ. अरे भाई लढाई नाही नाही ना, तुझी पण आहे ना, तुला पण लढायचं. अरे मला रोजगार पाहिजे, तुलाही रोजगार हवा, याच्यात सगळंच गरीब आहे. पण आपण सरकारांना जागृत करावं, सरकारना माहित तर पडलं पाहिजे की साहेब आम्हाला रोजगाराची गरज आहे हो.
लाईव्ह आहे सर. सर.
अरे आम्ही 6,000 काम करायला तयार आहे,
हा प्राजक्ता,
सर बोला तुम्ही, तुम्ही बोला म्हटलं, तुमच्या भावना व्यक्त करा सर.
8,000 काम करायला तयार आहे, 10,000 काम करायला तयार आहे, पण आम्हाला रोजगार तर वाढवून द्या, तुमचा कालावधी
सय्यद सर,
कुठे कुठे बसले तू?
तर वाढवून द्या आमचा.
तुम्ही बोला म्हटलं.
अरे इकडे समोर स्टेज जवळ या तुम्ही, स्टेज जवळ.
काही लोक शिफारस पत्र देऊन राहिले, चांगली गोष्ट आहे. बघा, मी या आझाद मैदानावरून एक अजून एक तुम्हाला सांगतो, आपण फेसबुक यूज करतो, इंस्टाग्राम यूज करतो, स्टेटस ठेवतो,
सर, हे लाईव्ह आहे जवळ सर.
लोक लाईक बी करतात.
नमस्कार म्हणा.
हा नमस्कार सर.
आता ते मोनालिसाचं माहित आहे का काही तुम्हाला?
नमस्कार नमस्कार. देवळे सर आलेच नाही हो.
फक्त तिचे डोळेच चांगले होते, एवढे लोकांचे फॉलोअर्स वाढून गेले, एवढी पैसे वर पोचली, सांगायचं कामच नाही, खाली असा पत्ताच नाही.
चालू महाराष्ट्र चालू आहे लाईव्ह. उपस्थिती चांगली आहे. बोला.
चांगली उपस्थिती आहे, खूप पूर आहे, रिस्पॉन्स चांगला आहे सर आज.
मग तुमचे दुःख व्यक्त करा ना.
इथं म्हणा उठल्याशिवाय घेतल्याशिवाय तर राहतच
एका माणसांना
आणि निर्णय
नाही.
आणि
झाल्याशिवाय कोणीच हटणार नाही आता. निर्णय झाल्याशिवाय एकही प्रशिक्षणार्थी इथून हटणार नाही.
दुसरी ना सगळं व्हॉट्सअपवर वाढू दे ना जरा फॉलोअर्स, होऊ त्याला फेमस होऊ त्याला, आपण दुसरे फेमसच करत नाही.
8 दिवस लागले तरी चालते. हो बिलकुल, इथेच बसणार आहे, ठिय्या देणार आम्ही.
त्याला फेमस नाही, त्याला काय फेमस करावं लागते? मीच तर फेमस म्हणतो.
चिंता करू नका सगळ्यांनी.
आपण दुसऱ्याचे पाय ओढतो, करणाऱ्याला करू द्या.
सरांनी म्हटलेलंच आहे, चव्हाण
तुम्ही बोला.
मला मध्ये विरोध आला होता.
साहेबांनी, की जे आहे ते आपण जे होणार आहे ते आपण जिथपर्यंत आपल्या इथे निर्णय होत नाही तिथपर्यंत आपण इथं उठणार नाही.
मी अकोला जिल्ह्याचा उपाध्यक्ष, आमची संघटना स्थापन झाली तर मला एका बादशाचा फोन आला, सर मी या तालुक्यातून बोलतो, मला उपाध्यक्ष पद पाहिजे.
हे सगळ्यांनी इथं आम्ही घेतलेली आहे. तर इथे एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, ते जर इथं आले नाही तर हे मोर्चा इथंच आमरण उपोषणाचा आपल्या निर्णय आता ठरलेला आहे.
दोन मिनिटं खाली घेतो, त्याने तुझं नाव देतो. मग त्या ठिकाणी दोन उपाध्यक्ष टाकले.
आता एक गोटे सर बोलतायत.
तर मी तुम्हाला सगळ्या युवा प्रशिक्षणात एवढं सांगितलं की हे मतभेद विसरून जा.
नमस्कार.
जेव्हा जेव्हा लढाई येईल ना तेव्हा तेव्हा तुम्ही सर्वांनी एकत्र
नमस्कार, बोला सर.
सांगा सर, तिथे लाईव्ह
या. तर आपण गरीबाचे मुलं आहोत.
बघा, आज दिनांक 4 फेब्रुवारी 25 इथे आपला दुसऱ्यांदा मोर्चाचं
तर सरकारने
हा, इकडे ना, इकडे इकडे इकडे.
आयोजन केलेलं आहे आपल्या इथे आझाद मैदान मुंबई येथे.
दाखवून द्या की आम्ही येऊ शकतो आणि तुम्हाला मारू शकतो.
तर सर्व जिल्ह्यातील तळागाळातील जेवढे काही युवा प्रशिक्षणार्थी आहेत ते सर्व इथे आलेले आहेत सध्याच्या ह्याच्यावर.
आणि तुम्ही ते यूज करा, व्हॉट्सअप यूज करा, फेसबुक यूज करा, इंस्टाग्राम यूज करा, रील बनवण्यापेक्षा ते दाखवा म्हणजे दुःख व्यक्त करणं काय होतो चांगलं तो.
आणि हे आता असे आले आहेत की आमचं सर्वांचं म्हणणं हे आहे की आता समोर काही मोर्चा किंवा आंदोलन काही काढायचे नाहीत. जो काही फायनल निर्णय होईल तो आत्ताच होईल, आत्ताच.
तुम्हाला असं वाटतं मान सन्मान कमी होऊन जाईल का? माझ्या घरी तर 5 एकर शेती आहे, मी काय करू?
आम्हाला 8 दिवस जरी इथं बसायचं काम पडलं तर अन्नासाठी उपोषण जे काही आम्ही करू आमच्या सामर्थ्यानुसार ते आम्ही करू.
आपल्यामध्ये फार इगो असते,
आणि एक अशी माहिती आलेली आहे की बाजूला जो एक मोर्चा चालू आहे, तर एक अशी अपडेट आलेली आहे की सीएम साहेब इथे उद्या इथे येणार आहेत इथे, जेणेकरून आणखीन चांगली गोष्ट घडणार आहे.
असते ना? 5 एकर शेती आहे, अपमान होऊन जाईल, मी कशाला करू? अरे करणं बाबा, काय केलं तो बोलायला तर एवढे घेतात लोक.
आणि जे आपल्या काही मागण्या आहेत की परमनंट जरी त्यांनी नाही केलं तर कार्यकाळ वाढवून द्या म्हणावं.
अरे बाप रे बाप, जसं तसं लोकांनी उचलून घेणार. अरे बोल, तुझ्या हक्कासाठी बोल.
आणि जे काही स्टायपंड आहे, जे काही आपला वेतन आहे ते वेतन थोडस महागाईच्या दृष्टिकोनातून थोडंफार थोडस वाढवून द्या म्हणावं, बस एवढंच आमचं म्हणणं आहे.
तर आपल्याला जेव्हा जेव्हा मोर्चा तेव्हा एकत्र येसाल की नाही येसाल? फक्त व्हॉट्सअपवर चॅटिंग केल्यापेक्षा पर्सनल कॉल करा,
आणि आता आम्ही आमचा न्याय जे हक्क आहे तो घेतल्याशिवाय इथून जाणार नाही.
पर्सनल कॉल करा. आपल्या ताईंना बहिणींना सोबत घेऊन चला. मी सांगतो, हे जे आता लढाई सुरू केलेली आहे ना, ते 100% याला
जय महाराष्ट्र.
नमस्कार सर.
यश मिळणारच आहे.
सर, आम्ही अकोल्यावरून आहो.
प्रयत्न तर करू.
मी इथं आता आझाद मैदानावर जमलेलो आहो.
मोठं बॅनर घडे भिकारी भिकारी देवाच्या मंदिरासमोर उभा राहतो, हात ठेवून लोक त्याला 5-10 रुपये देऊन जातात.
आणि असे काही जण आहेत इथे की यांचा कालावधी संपलेला आहे आणि असे काही कालावधी आहेत की ते सध्या कार्यकाळ त्यांचा चालू आहे, पण काही दिवसानंतर संपणारच आहे.
आपण तर लढाई सुरू केली. सरकारांना जागं करावं लागेल, सरकारना माहीत पडावं लागेल की साहेब आम्ही युवा प्रशिक्षणार्थी आहोत, तुम्ही आम्हाला 6 महिन्यासाठी रोजगार दिला, तुम्ही आम्हाला आता द्या.
त्यासाठी सर्वजण इथं जमलेलो आहोत. तरी याचा निर्णय लागल्याशिवाय आणि आम्हाला याचा लेखी स्वरूपात न्याय मिळाल्याशिवाय आम्ही इथून जाणार नाहीये. मग ते किती पण दिवस लागो, त्या किती पण दिवसाला असं लिमिट नाही आहे, बट आम्ही न्याय घेऊनच जाणार इथून.
लढाई केल्याशिवाय तर काही भेटणार नाही. भेटणार का? तुम्ही लहानपणी शाळेत जात होते, 10 रुपयासाठी रडत होते, रडत होते का कोणी?
जय महाराष्ट्र.
आता ज्याच्या घरी पैशाची तो कायला रडते?
हे
ज्याचे 100 कामाला जाते तो पहिले 10 मिनिटं रडतेस 10 रुपयासाठी बंद करतो.
मॅडम, मॅडम, हे लाईव्ह आहे इथं, लाईव्ह आहे, सांगा इथं उठल्याशिवाय राहणार नाही म्हणून सांगा. सांगा ना, दोन शब्द बोला
बोला ताई, बोला बोला.
आणि मी अजून एक मोर्चामध्ये असं ऐकलं होतं बघा, काही लेडीज काय होत्या माहिती का,
ना. लाईव्ह आहे, लाईव्ह लाईव्ह सांगा मॅडम, सांगा ना त्यांना, सांगा,
काय बोलायचं?
असं हक्कासाठी लढल्या होत्या.
उठल्याशिवाय राहणार नाही.
ते काय करायचे, साहेब आले की त्यांच्या जवळ रडायच्या,
उठल्याशिवाय राहणार नाही. इथून उठल्याशिवाय राहणार नाही.
साहेब आले की रडणं सुरू.
किती किती महिला आहेत?
स्वतःच्या हक्कासाठी साहेब आले की रडणं.
ते देवळे सर आहेत ते लाईव्ह.
अरे हो का नाही भाऊ, अरे हो का नाही भाऊ,
किती?
साहेब आले की रडणं.
पण लोकांना वाटायचं की यायला खरंच गरज आहे, हे जर एवढं रडू शकत, यायला खरंच गरज आहे आपल्या. हा जो तुमच्यापर्यंत संदेश दिला तुमचा अंगीकृत करायचा आहे, त्याचा वापर करायचा आहे.
तर सगळे सर आता मोठ्या ताकदीनं आता सर यावं लागले, याच्यापेक्षा आता मोठी संख्या वाढलेली आहे सर.
आणि बघा,
त्याच्यामुळे आपण जे लेखी स्वरूपातच घेणार तिथपर्यंत आपण इथं हटणारच नाही असं सगळं महाराष्ट्रातील युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांचा तर निर्धार ठरलेला आहे.
ग्रुपवर जर काही मेसेज टाकत असाल तर त्याला विरोध करू नका, त्याला प्रश्न करा, बाबा असं टाकू नको, लोकांच्या मानसिकता बदलतात.
आपल्याला आता खूप झाला, काही जणांचा कार्यकाळ सुद्धा संपलेला आहे.
व्हॉट्सअप खूप डेंजरस स्थान आहे.
त्याच्यामुळे आता आपल्याला जिथपर्यंत सीएम साहेब येत नाही, शिंदे साहेब येत नाही किंवा लोढा साहेब येत नाही, तोंडी स्वरूपात काही घेतल्या जाणार नाही.
भांडण लावते, भांडण येते देवी. त्याच्यामुळे त्याचा वापर कसा करायचा हे आपण युवा पिढी आहोत, युवा प्रशिक्षणार्थी आहोत.
जे जे काय होईल ते सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांच्या समोर होईल निर्णय.
कुठं लोकांना जागरूक करायचं आणि कुठं नाही करायचं हे आपल्याला 100% समजते.
त्याच्यामुळे कोणी काळजी करू नका. सगळ्यांनी मोर्चे जिथं जे जवळपास जे येणारे असतील त्यांनी पण सुद्धा सहभाग नोंदवावा.
समजते का नाही समजते?
राहायला जर ना झाल्या तर साखळी उपोषणाचा सुद्धा सर आपण निर्णय ठरवलेला आहे.
आता काही लोकांना भूक लागलेली असेल थोडंसं. लोक बिचारे चहा आहेत, थोडं नाश्ता आहेत, मला ते 100% लागेल आहे.
याच्यापेक्षा अजून ताकदीने आपण करू, परंतु सगळ्यांचा या ठिकाणी मोर्चात चांगला प्रतिसाद दिसत आहे.
पण काय मजबूर आहे, करावं लागते.
स्वतःहून आपल्या खर्चाने या ठिकाणी आलेले आहेत.
तुम्हाला करा लागते, मला करावं लागते.
तर मला सुद्धा सर अभिमान आहे आणि तुमच्यावर सुद्धा सगळ्यांना अभिमान आहे की तुम्ही सर सगळ्यांना रोज अपडेट देत राहता.
आणि कुणासाठी करू राहिला आपण? स्वतःच्या, अरे स्वतःच्या. पण भाऊ तुम्ही युवा प्रशिक्षणार्थी आहो, एकूण का एकूण
तुम्ही काहीतरी सगळ्यांना तुमच्यापासून सुद्धा अपेक्षा लागलेली आहे की काहीतरी चांगलं व्हावं, हा तुमचा सुद्धा उद्देश आहे सर.
तिकून पोट बोलताय मला.
परंतु आज जे आहे त्याचा आम्हाला 90% विश्वास आहे की आपलं प्रत्येकावरती मीडियाच्या माध्यमातून आपल्या माध्यमातून खरं आवाज जे तुम्ही प्रशिक्षणापर्यंत जे पोहोचवतात ते तुमच्याकडून सुद्धा सर 100% आशा लागलेली आहे.
अरे भाऊ तिकून युवा खेळाडू मला येईल का अजून काही युवा प्रशिक्षणार्थी येऊन राहिले? चांगली गोष्ट आहे, लोकसंख्या वाढत आहे,
तुमचं याच्यात खूप 100% वाटा आहे.
खरंच जागृत झाले आता.
आज तुमची जी असं मनातली इच्छा आहे ते सर पूर्ण व्हावे हे सगळ्यांची इच्छा आहे. त्याच्यामुळे सर चांगला प्रतिसाद आहे, या ठिकाणी सगळे पोहोचत आहे सर.
संघटना झालेली का स्थापन? कोणी आहे का इथे सर? कोणी आहे का जिल्ह्यावर की संघटना स्थापन झालेले अध्यक्ष आहे का? कोणी हात वर करू शकते का सर? मी या फक्त हात वर करायचा आहे, उभे नाही हात वर करायचा. कोणता जिल्हा सर? अरे वा वा, बहुत बढिया. अजून संघटना फार महत्वाची आहे. संघटना असली ना तर कोणीच तुम्हाला काही करू शकत नाही.
गोटे सर,
चंद्रपूरची संघटना आहे,
इथे सर आता पाहता क्षणी गेल्या वेळेसला जे काही मोर्चाला जे काही गर्दी आली होती त्यावेळेस इथं तरी आता असं दिसत आहे की गर्दी वाढत आहे सर.
भरपूर ठिकाणची आहे.
मग गर्दी वाढत आहे प्रशिक्षणार्थ्यांची आणि जास्तीत जास्त येईल असं वाटत म्हणजे दिसत आहे इथं.
ते 100 रुपये जे आहेत ते जमा करून राहिले ना, त्याला थोडं समोर समोर होतं ना.
तर हे एक आपलं यश म्हणता येते.
आपले भाऊ तिथं मागे उन्हात उभे आहेत, ते पण भरपूर दुरून आलेले आहेत.
हे जे आपलं आहे, आपण जे काही मेहनत घेतली 7-8 दिवस अगोदर सर्वांनी, तर ते त्यांचं यश आता दिसत आहे यांच्या संख्येमधून.
थोडं थोडं सहकार्य करा, समोर समोर या, या तरी समोर
आणि नक्कीच सर मी असा आशा बाळगतो
रजिस्टर दिला ना त्यांच्याकडे घेतले ना साई ना, अजून
या तरी समोर या.
की एक माझी एक बी पॉझिटिव्ह थिंकिंग अशी आहे की माननीय देवेंद्र फडणवीस साहेब हे नक्कीच आमची दखल घेतील असं मला वाटत आहे आणि नक्कीच दखल घेऊन ज्या काही आमच्या मागण्या आहेत या लवकर लवकर पूर्ण करावं आणि जे काही प्रश्नार्थी आहेत ते यांच्या यांच्या जॉबवर यांनी लवकर लवकर रुजू व्हावं.
आले का? अकोला अकोला.
खूप खूप छान, खूप छान.
त्या ठिकाणी मागे आहेत ते समोर येऊन
बोला.
प्रशिक्षणार्थी थांबलेले आहेत ते समोर येऊन जावं.
बोला.
हॅलो,
बोला सर, बोला. नमस्कार.
आम्ही युवा कार्य प्रशिक्षणार्थी म्हणून जे
महिलामधून कोण बोलणार आहे इथे मंचावर यावं.
वेगवेगळ्या आस्थापनामध्ये आम्ही काम करत आहोत,
महिला जे युवतींनी आपलं मनोगत व्यक्त करायचं असल्यास या ठिकाणी थोडक्यात बोलावं.
तर आम्हाला शिंदे साहेबांनी त्यावेळेला असं आश्वासन दिलं होतं की 6 महिन्याचा
हॅलो.
ट्रेनिंग काळ आणि त्याच आस्थापनामध्ये आम्ही तुम्हाला तिथे परमानंट करू, अशी त्यांचे एक हे होतं, स्टेटमेंट होतं त्यावेळेला.
आजच्या गर्दीवरून असं दिसतंय की सर्वजण आपल्या भविष्यासाठी जागरूक झालेले आहोत.
तर
मागची मंडळी जी आहे खाली बसा, लांब दिसू द्या, आपण सर्व कुठे एक झालेले आहोत हे सगळ्यांना दिसू द्या.
आम्हाला आमचं म्हणणं असं नाही की तुम्ही आम्हाला पेमेंट वाढवून दिलं पाहिजे, आम्हाला पेमेंटच्या नाही दिलं तरी चालेल, आम्ही 3 वर्ष फ्रीमध्ये सर्व्हिस करायला तयार आहे, परंतु आम्हाला त्या आस्थापनेमध्ये आता सध्याच्या ह्याच्यामध्ये कार्यकाळ वाढवून दिला पाहिजे, ही आमची एक हे आहे.
आपल्या मायबाप सरकारला दिसू द्या एकदा की आपल्याला खरंच किती कामाची गरज आहे. तुम्हाला एक सांगतो मी, आपण प्रत्येक आस्थापनेतून आलेले लोक आहोत.
आणि
मी शिक्षण विभागातून आलेलो आहे, मी सांगतो तुम्हाला, मी 5 महिने झाले शाळेवर जातो.
जे एक बोलायचं झालं तर यामधले काही जे प्रशिक्षणार्थी आहेत हे पहिले
या 5 महिन्यात त्या मुलांना माहित नाहीये की तुम्ही 6 महिन्याचे शिक्षक आहात.
वेगवेगळ्या कॉन्व्हेंटवरती याच्यावरती काम करत होते, पण तिथे त्यांना तसा मान सन्मान नव्हता मिळत.
त्या मुलांना, त्या विद्यार्थ्यांना माहित नाहीये.
आणि या आस्थापनेमध्ये काय होतं माहिती आहे का की जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, जिथे ज्या कुठे आस्थापना असतील त्या आस्थापनामध्ये काय झालं माहिती आहे का, आम्हाला सरकारी गव्हर्नमेंटचा रुजू आदेश मिळाला आणि त्या रुजू आदेशाप्रमाणे आम्ही तिथे काम करायला लागलो, तर तिथे आमचा मान सन्मान वाढला.
हॅलो, मंडपवाले जे आपले अध्यक्ष आहेत मंडपवाले, त्यांना विनंती करतो की त्यांनी मागं जे प्रशिक्षणार्थी आमचे उभे आहेत त्यांना चटईची व्यवस्था द्या करून.
आम्हाला पैशाचं वाढले पाहिजे याची आशा नाही, परंतु आमचा कार्यकाळ जरूर वाढला पाहिजे, ही आमची हे आहे. ठीक आहे.
नक्की नक्की मागणी पूर्ण होईल सर.
द्या इकडे द्या. मॅडम, हे लाईव्ह आहे देवळे सर, इथे मार्गदर्शन करा सगळे आहे, इथे उठल्याशिवाय राहणार नाही म्हणा.
हॅलो, हे बघा, मी बाळापूर तालुक्यातला आहे.
सांगा ना
आम्ही संघटना स्थापन केली होती आणि आमच्या युवा प्रशिक्षणार्थींनी पैसे सुद्धा जमा केले होते.
सांगा ना सांगा ना सांगा. नमस्कार, महाराष्ट्र लाईव्ह आहे ते.
नमस्कार सर, मी चंद्रपूर जिल्ह्यातली आहे आणि जोपर्यंत आमचा निर्णय लागणार नाही आम्ही इथून उठणार नाहीये.
तर बाळापूर तालुक्यामधून आम्ही 1000 रुपये या कामासाठी देणगी म्हणून देत आहे,
सांगा ना जे काही बोल.
आम्ही वरोरा तालुक्यामधून चंद्रपूर जिल्ह्यातून आहे सर, पोलीस डिपार्टमेंटमधून.
देणगी म्हणून देत आहे. धन्यवाद.
जोपर्यंत आता निर्णय लागणार नाही तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही सर. Sir sir
तो एक कविता सादर करायची आहे.
बोल ना.
नमस्कार सर्वांना, इथे जमलेल्या तमाम युवा प्रशिक्षणार्थ्यांना माझा नमस्कार. आणि तुम्ही खरंच खूप म्हणजे तुम्ही तुमच्या हक्कासाठी इथे लढायला आलेले आहात, त्यासाठी खरंच तुमचे मनापासून स्वागत आहे. आमच्या कारंजा तालुक्यातील राधेश्याम घुगे सर यांनी एक कविता सादर केलेली आहे. त्यांचे इथे येणे जमले नाही तरी पण मी तुम्हाला ती कविता सादर करू इच्छिते. कवितेचे नाव आहे शाळा सुटना. काय सांगू मामा मला शाळा सुटना, कस सांगू मामा आता शाळा सुटना. काय सांगू मामा मला शाळा सुटना, कस सांगू मामा आता शाळा सुटना.
मामा तुमची योजना पाहून झालो खूप गुंग, शाळेच्या अंगणात जाऊन झालं मन दंग. विद्यार्थ्यात मिसळून ते जुडले आमच्या संग. तुमच्या योजनेत काम शाळा सुटना.
सर पाहिजे होते.
6 महिन्याचं चॉकलेट आला बाहेर, शाळेत
बोला सर.
तुम्ही पाहिजे होते तुम्ही.
पाठवून स्वप्न केलं आम्हाला.
हो, लाईव्ह सुरू आहे.
रोजगार भेटला म्हणून आम्ही विसरून गेलो सर्व. तुमच्यापासून झाले आमचे सुरू नवीन पर्व. आमचं काम पाहून तरी पगार वाढून द्या. काय सांगू मामा मला शाळा सुटना, कसं सांगू मामा मला शाळा सुटना. तुमचा इलेक्शनचा फंड आता यशस्वी झाला. आमचा वापर मस्त तुम्ही पुरेपूर केला. 6 महिन्याचे प्रशिक्षण घेऊन आमचा फायदा काय झाला? रोजगार मिळणार नाही हा प्रश्न उपस्थित झाला. आमच्या हाती खडू देऊन आमचा नाद सुटना. काय सांगू मामा मला शाळा सुटना, काय सांगू मामा मला शाळा सुटना. 6 महिन्याचं काम देऊन बेरोजगार करू नका. प्रशिक्षण घेऊन तुमचे काय करू सांगा. डिग्री पाहून आम्हाला रोजगार तुम्ही दिला. काम ओढून डिग्रीचा कागद तुम्ही केला. शाळा सुटते हे ऐकून आता घास गिळना, शाळा सुटना. कसं सांगू मामा मला शाळा सुट. खरंच आता आपली 6 महिने संपणार आहे आणि मला खरंच भरून येत आहे की आता यानंतर काय होणार आहे आपलं, आणि आपल्याला नटबंदी करावी लागणार अक्षरशः. या 6 महिन्यानंतर काय करणार
एवढं सरांचं लाईव्ह आहे इकडे.
बोलली सर सोबत
आहोत आपण?
बोलली का? लाईव्ह होते ना तुम्ही?
फक्त घर आणि चूल, चूल आणि मूल बस एवढंच सांभाळायचं का? आणि बाकीचे जे युवा प्रशिक्षणार्थी आहेत त्यांनी फक्त काय शेतात जायचं का?
वेळ आहे म्हणा सरांना येण्यासाठी.
किंवा मग त्या म्हणजे आपल्याला काही फक्त तुम्ही लाडके
सरांना सध्या वेळ आहे सर.
वेळच आहे, भरपूर वेळ आहे.
भाऊ लाडकी भाऊ असे हाक मारणार आहात सगळेजण.
साहेबांना भरपूर वेळ आहे.
आता पण अशी चिडवतात आहे की झाले तुमचे 6 महिने, जा आता घरी, बस आलं तुमचे झाले 6 महिने, जा आता घरी.
ते लाईव्ह ठेवायचं आहे का?
तुम्हाला सगळ्यांना असंच वाटतंय का की आपले 6 महिने झाल्यानंतर आपल्याला फक्त घरीच बसायचं आहे म्हणून?
काय म्हटलं?
खरंच वाटतंय का तुम्हाला?
थोड्या वेळाने पुन्हा हो, थोड्या
साहेबांना सध्या वेळ आहे सर.
मग आपल्यासाठी आपल्याला जर लढायचं असेल, काहीतरी करायचं
वेळाने पुन्हा करू म्हटलं.
काहीच नाही बोलायचं आता.
असेल तर आपला आवाज हा उठलाच पाहिजे आणि आपण.
काही नाही बोलायचं.